जय श्रीराम. आजचा बैलपोळा खऱ्या अर्थाने सार्थ ठरलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील ममदापूरमध्ये ज्या ठिकाणी हजारो गायांची कत्तल केली जायची, त्यांच्या रक्ताचे पाट वाहिल्या जायचे, त्या ठिकाणी विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या गोरक्षकांनी अनेक वेळेस पोलीस प्रशासनाला घेऊन मोठमोठ्या कारवाया केलेल्या आहेत. आणि या संदर्भात बजरंग दलने अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेब यांना निवेदन देखील दिले होते, परंतु त्याचा वेळोवेळी पाठपुरावा केल्यामुळे अखेर आज त्या जिहादी प्रवृत्तीच्या कसायांना सोमनाथजी घारगे साहेबांनी एक वर्षासाठी हद्दपार केलेला आहे. मी विश्व हिंदू परिषद बजरंग दल गोरक्षा विभाग पश्चिम महाराष्ट्र प्रांततर्फे अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेब यांचं अभिनंदन करतो. आणि सोमनाथजी घारगे साहेबांना आज नंदी महाराजांचे आशीर्वाद लागल्याशिवाय राहणार नाही. परंतु साहेबांनी जसं ममदापूरच्या जिहादी प्रवृत्तीच्या कसायांना हद्दपार केलं, तसंच संगमनेर, श्रीरामपूर, नेवासा, चांदा, अहिल्यानगर, झेंडीगेट या ठिकाणच्या देखील कसायांना लवकरच हद्दपार करावं. जय श्रीराम, जय गो.